KalammaPolice ठाण्याच्या हद्दीत जाब विचारायला गेलेल्या व्यक्तीवर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी काही आरोपींना अटक केली असून इतर आरोपींचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. या प्रकरणाची सविस्तर माहिती KalammaPolice ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक PrernaKale यांनी दिली आहे. नेमकी काय घटना घडली, आरोपी कोण आहे आणि पोलिसांकडून सुरू असलेल्या तपासाची काय स्थिती आहे, जाणून घेऊया. कळमना परिसरात एका व्यक्तीने जाब विचारायला गेल्याने परिस्थिती बेकाबू झाली आणि वाद अवघ्या काही क्षणात जीवघेण्या हल्ल्यात बदललाय. या घटनेत पीडित व्यक्ती गंभीर जखमी झाली असून सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित व्यक्ती काही जुन्या वादासंदर्भात आरोपींकडे स्पष्टीकरण मागण्याकरिता गेला होता. मात्र याच रागातून आरोपींनी धारदार शस्त्र आणि काठ्यांनी त्याच्यावर हल्ला केलाय. या परिसरात या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत KalammaPolice तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत. पोलीस उपनिरीक्षक PrernaKale यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून काही आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे, तर इतर फरार आरोपींचा शोध सुरू असून त्यांना लवकरच अटक करण्यात येईल असा विश्वास पोलीस उपनिरीक्षक PrernaKale यांनी व्यक्त केलाय. या प्रकरणी भारतीय दंड विधानातील अनेक गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांचा तपास सुरू असून या हल्ल्यामागील नेमका हेतू काय होता याबाबतही सखोल चौकशी सुरू आहे.
अ, पोलीस स्टेशन कळमना हद्दीमध्ये एक अ, त्याच्यामध्ये अ, यातील फिर्यादी आणि जो जखमी आहे ते आपला फूड कार्टचा ठेला लावतात वर्धमान नगर येथे. ते संध्याकाळी अकरा ते बारा वाजताच्या सुमारास आपला ठेला पॅक करून आपल्या घराकडे जात असताना अ, घटनास्थळाच्या जवळ अ, आल्यानंतर त्यांना समोर जाण्यासाठी अ, जागा नव्हती. एक कार समोर उभी होती म्हणून अ, ते त्या जागी थांबले. त्यानंतर अ, समोरून अ, दगड फेकला गेला, जो की फिर्यादी यांच्या ई रिक्षाला लागून त्यांच्या रिक्षाचा काच फुटला. त्याच्यामुळे फिर्यादी हे समोर जाऊन अ, विचारण्यासाठी गेले की अ, दगड का मारला, कोणी मारला. त्यानंतर समोर असलेले सर्व आरोपी हे अ, त्यांच्यावर धावून आले. मग जखमी हे त्यांचा बीज बचाव करण्यासाठी गेले असता अ, दु- आरोपींनी अ, आपल्याकडचा चाकू काढला आणि यातील अ, जखमी यांना तो चाकू मारून अ, जखमी केलेले आहे. सध्या जखमी हे अ, हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असून KalammaPolice ठाणे येथे गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्ह्याचा तपास अ, सुरू असून यामध्ये अ, आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. नमूद आरोपींकडून अ, अ, गुन्ह्याची सखोल चौकशी चालू आहे. आरोपी हे आता पोलीस कस्टडीत आहेत. अ, काही पाहिजे आरोपी हे अ, पोलीस शोध घेत आहेत.
अ, या गुन्ह्यामध्ये एकूण अ, दहा आरोपी आमच्या समोर आतापर्यंत नावे आलेली आहे. त्याच्यामध्ये अ, एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि चार आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. अ, त्यामध्ये अ, अक्षय येवले, सोहम राखे, अ, अमन आणि अजून एक त्याचा साथीदार जो आहे अ, कुणाल, असे चार आरोपी सध्या पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहेत. त्याच्यामध्ये अ, जखमीचं नाव आहे गगन अनिल पांडे, वय आहे पस्तीस वर्ष. हे अ, हनुमान मंदिराच्या जवळ पोलीस ठाणे कळमना हद्दीत राहणारे आहेत.